कर्नाटकातील कृष्णा नदीवरील अलमट्टी धरणातून आज शनिवारी सत्तावीस जुलै दुपारी बारा वाजता तीन लाख क्युसेक इतका विसर्ग सुरू होता. अलमट्टी धरण इथून मिळालेल्या अधिकृत माहितीनुसार गेल्या तीन तासांपासून धरणातून सरासरी तीन लाख क्युसेक विसर्ग सुरू आहे. दरम्यान अलमट्टी धरणातून पाण्याचा विसर्ग होत असला तरी कोल्हापुरातील महापुराची धास्ती कमी झालेली नाहीये. शहरात कालपासून पाणी शिरण्यास सुरुवात झालेली आहे. दरम्यान कोल्हापुरात आज शनिवारी दुपारी चार वाजता पंचगंगेची राजाराम बंधाऱ्याजवळील पाणी पातळी सत्तेचाळीस फूट सहा इंच इतकी होती, तर कोल्हापूर जिल्ह्यातील अठ्ठ्याण्णव बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. अलमट्टी धरण हे कर्नाटकातील विजापूर जिल्ह्यात आहे. या धरणातील पाणी साठ्याचा थेट परिणाम कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील पूरस्थितीवर होतो. त्यामुळे अलमट्टी धरणातील विसर्गाकडे दोन्हीही जिल्ह्यांचं लक्ष असतं. पावसाचे आणि धरणांचे अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.